नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांच्याबाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री उषा नाडकर्णी हिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. भाऊ बहिणीच्या नात्यातील गोडवा वाढवणाऱ्या रक्षाबंधनाला अवघे काही दिवस बाकी असताना ज्येष्ठ अभिनेत्री उषा वाडकरांनी आपल्या भावाला गमावले आहे. उषा नाडकर्णी यांचे धाकटे भाऊ मंगेश कलबाग यांचे निधन झाले आहे. भावाच्या निधनाने उषा यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे दुःख त्यांच्यासाठी इतके मोठे आहे की त्या अजूनही सावरल्या नाहीत. उषा यांच्या कुटुंबाविषयी सांगायचे म्हटल्यास खूप काही आहे, परंतु माहेरचं उषा कलबाग संपूर्ण बालपण मुंबई म्हणजेच ग्रँट रोड, नाना चौक, गिरगाव येथे झालं आणि त्यांच्या आई मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षिका होत्या, तर वडील LICमध्ये नोकरीला होते. उषा यांना 3 भावंडे आहेत. त्यातील एक भाऊ 1995मध्ये गेला, तर दुसरी बहीण 2016मध्ये गेली. तर काही दिवसापूर्वी त्यांचा भाऊ गमावला गेला, तर स्वतःला सावरू शकत नाहीत, म्हणून या दुःखातून सावरो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.